लोकांना त्या सोयीसुविधांचा किंवा ते जे काम करतात त्यांच्याकडे जायचं असतं, पण त्यांचं आपलं नाव कुठं येऊ द्यायचं नसतं, बरोबर?
हं.
तर मग ही जी प्रवृत्ती आहे तर ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता दादा म्हणजे या भागामध्ये मी आता खूप वर्षापासून काम करते. प्रत्येक ताईची केस हिस्ट्री ही खूप वेगवेगळी आहे.
हम्म.
आता एक मधी ज्वलंत उदाहरण होतं की एका ताईचा ॲक्सिडेंट झाला होता. ती म्हणजे ह्या भागामध्ये धंदा होत नव्हता.
हम्म.
अ, मूळतः तिचं पूर्ण बालपण भुईगल्लीमध्ये गेलं होतं.
हम्म.
एका घर मालकिनीने तिला सांभाळले होते आणि आई वडील ती म्हणजे आई तिची लहानपणातच वारली होती.
हम्म. हम्म.
साधारणतः त्या मुलीचं वय बावीस ते तेवीस वर्षाची होती. अतिशय सुंदर दिसणारी मुलगी होती ती.
हम्म.
आणि ज्यावेळेस तिचं ह्या भागामध्ये कामधंदा होत नसल्या कारणाने ती बाहेर लॉज सिस्टीमला जाऊन हे काम करत होती. आणि अचानक असं झालं की एका गाडीनी, हायवे रोड असल्या कारणाने एक गाडी आली आणि त्या ताईला उडून गेली.
हम्म.
ऑन the spot त्या ताईचं म्हणजे खूप सिरियस झाली ती.
हम्म.
त्याच्यानंतर तिला ॲडमिट करण्यात आलं आणि ज्या ठिकाणी ॲडमिट केलं होतं त्या भागामध्ये त्यांनी सांगितलं की ही केस शक्य नाही आहे, तुम्ही ससून हॉस्पिटलला शिफ्ट करा, सिरियस आहे.
सिरियस आहे.
आणि ससून हॉस्पिटलला त्या ताईला शिफ्ट केलं. ती ताई कोम्यामध्ये गेली आणि तिच्याबरोबर एक मुलगा होता की जो साताऱ्याचा होता.
हम्म. हम्म.
त्या मुलाला त्या ताईंनी भरपूर खर्च केला होता, म्हणजे गाडी असेल, मोबाईल असेल, त्या प्रेम होतं.
त्याचं काय, तिचं काय त्याच्यावर प्रेम होतं काय? हम्म.
मग ते भावनिक ती त्याच्या प्रेमात अडकलेली होती.
भावनिक अडकली होती ती. हम्म.
आणि त्या मुलाने पण असं तिच्यावरती असा विश्वास दाखवला होता की मी तुझ्याशी खूप प्रेम करतो, माझं तुझ्यावरती खूप जीवापाड प्रेम आहे.
हम्म.
पण वास्तविकता तसं काही नव्हतं.
हम्म.
ज्यावेळेस ही घटना घडली आणि ती मुलगी कोम्यात गेली आणि नंतर मला त्या मुलाचे नंबर भेटला की बाबा ह्या मुलावरती कात्रजला त्यांचं घर होतं, तिने कात्रजला भाड्याने घर घेतलं होतं आणि तिथं ती सातत्याने येणं जाणं त्या मुलाबरोबर करत होती.
हम्म. हम्म.
मग अशा वेळेस ज्या वेळेस अशी घटना घडली तर मला नंबर मिळाला, कारण की तिथल्या ज्या ताई लोकं होत्या त्या सगळ्या एकत्रित आल्या आणि त्या ताई म्हणाल्या की ह्या मुलांनी तिला पूर्ण हे करून टाकलेली आहे, म्हणजे पूर्ण त्या तिचं जे काही तिने कमवलं ते सगळं त्या मुलावरती तिने खर्च केलेला आहे. तर निदान मरणाच्या वेळेस, कारण की त्याचं त्या मुलावरती जीवापाड प्रेम होतं, तर निदान शेवटच्या टप्प्यात तरी त्यांनी तिचं तिला बघावं, तिला आवाज द्या, सोबत राहावं ह्यासाठी प्रयत्न करण्यात आला.
हम्म. किंवा सोबत असावं. हम्म.
आणि त्या मुलाला मी सतत कॉल करत होते. तो फक्त मुलगा एकच म्हणायचा की मी साताऱ्यावरनं निघालोय, मी साताऱ्यावरनं निघालोय. तीन दिवस झाले तो काय साताऱ्यावरून निघाला नाही. आणि शेवटी त्या ताईची म्हणजे म्हणजे ती मृत्यू झाला त्या ताईचा.
हम्म. डेथ झाली. हम्म.
आणि परत मी ज्यावेळेस त्याला कॉल केला तर त्याला मी एकच म्हटलं की तू आता बाबा साताऱ्यावरनं निघू नको, परत एखाद्या मुलीच्या प्रेमाच्या भावनेशी खेळू नको, कारण की हिथं जी प्रेम भावना आहे ना त्याचाही बाजार मांडला जातो.
हं. हं. बरं.
हिथल्या ताईबरोबर कुणी खऱ्या अर्थाने प्रेम करत नाही.
हं.
तिचा पैसा जोपर्यंत असतं, तिचं तारुण्य जोपर्यंत आणि असतं आणि तिचं जोपर्यंत सेव्हिंग तिच्याकडं आहे तोचपर्यंत ती वापरण्याचीच वस्तू म्हणून समजलं जातं.
हं.
आणि इथली जी आता त्या ताईंचं पण कसं होतं की तिला आधाराची गरज असते, तिला प्रेमाची गरज असते, तिला आपल्या माणसाची गरज असते की आपल्या माणसांनी माझ्यावरती जीवापाड प्रेम करावं, मला समजून घ्यावं, मला त्यांनी फिरायला घेऊन जावं, माझ्या मानसिकतेला समजून घ्यावं, मला बोलण्यासाठी एखादा पार्टनरची गरज असते.
हं. हं. हं.
म्हणून ती ताई एखादा गडी म्हणजे म्हणजे बॉयफ्रेंड म्हणा किंवा एक तरुण मुलगा तिच्यासोबत ठेवत असते आणि ती त्याच्या प्रेमात असते, पण तो समाजामध्ये त्या कुटुंबामध्ये तो घेऊन जाऊ शकत नाही, तो तिला बाजूला घेऊन ठेवतो एखाद्या घरात.
हं. हं. हं.
अशा पण केसेस आहेत.
म्हणजे तेच की समाजात म्हणजे त्यांना शेवटी समाजातली घाण म्हणूनच त्यांना ट्रीट करायचे असतं.
हां, घाणच म्हणून, म्हणजे ती घाणेरडी आहे आणि तिचा जे सन्मान तिला मिळाला पाहिजे एक स्त्री म्हणून, किंवा तिचं जे आयुष्य आहे ते स्वातंत्र्य जगण्याचा जो अधिकार आहे तो आमच्या इथल्या ताईंना भेटलेला नाहीये.
अच्छा. हं. हं, हं. हं.
म्हणजे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे हे जे आपले भारतीय घटनेचे जे शिल्पकार आहेत त्यांनी तिथं जे आपल्याला स्त्री पुरुष समानता हा जो विषय याची मांडणी ती जी केलेली आहे ती म्हणजे त्याच्या स म्हणजे स्वातंत्र्य असेल, समता असेल, समानता असेल, पण ते जे नियम आहेत ते आमच्या इथल्या ताईंना मिळालेलेच नाहीये.
हं. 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 हं.
तिला तिचं आयुष्य स्वतंत्र जगण्याचा अधिकारच मिळालेला नाही आता.
नाही आहे. बरं.